आपल्या शरीरात एक शक्ती सतत प्रवाहित असते, त्याला आपण प्राण म्हणतो. प्राण शरीरातून निघून गेला की ते शरीर गतप्राण होऊन पडते. याच शरीराच्या सुखसाधनांसाठी मनुष्य दररोज भटकत असतो, पण प्राण निघून गेला तर तेच शरीर लवकरात लवकर जाळून टाकण्याची किंवा जमिनीत गाडण्याची व्यवस्था करावी लागते. प्राण्यांनी शरीराचा त्याग करेपर्यंत प्राण विद्युत शरीरात प्रवाहित करत असतो, तोपर्यंत मनुष्य तेजस्वी, मनस्वी, प्राणवंत दिसतो. त्याच्या व्यक्तिमत्वात उत्साह, पराक्रम, शौर्य, प्रखरता यासारखे गुण दिसतात. प्राणांचा हाच प्रवाह मानवाला महामानव बनवत असतो. प्राणांच्या याच प्रवाहाला प्रतिभा असे म्हणतात. प्रतिभेचा परिणाम असा होतो की मनुष्य संकटांशी झुंज देण्यास सहज समर्थ होतो. पाहायला व ऐकायला असंबद्ध वाटणाऱ्या कोणत्याही मोठमोठ्या कार्याला पाहता पाहता आपल्या कार्यक्षमतेने पूर्ण करून दाखवू शकतो. थोर लोक अशाच प्रतिभेचे धणी असतात. हीच प्रतिभा त्यांचा चमत्कारपूर्ण जीवनाच्या कार्यक्षम कार्यप्रणालीच्या मागे सर्वात मोठे रहस्य असते. शरीराच्या दृष्टीने, धनाच्या दृष्टीने, बुद्धीच्या दृष्टीने अनेक लोक शक्तिसंपन्न असतात, पण प्रतिभेची संपदा प्रत्येकालाच लाभत नाही. प्रतिभा अंतःकरणातून बाहेर पडत असते. धनसंपदा तर वारसा हक्कानेच मिळू शकते. प्रतिभा मात्र अशाच लोकांना सौभाग्याने सुशोभित करीत असते ज्यांना स्वतःचा खूप तावून सुलाखून निघण्यासाठी फार श्रम केले आहेत, त्यांच्यासाठी बराच वेळ खर्च केला आहे, पण मनोयोगाने उत्कृष्ट काम करून दाखवली आहेत. ज्यांचे व्यक्तित्व स्वतःच्या कर्माने संपादित केलेल्या संपदेने बनवलेले असते त्यांना आत्मविश्वास, निडरपणा, पवित्रता हे गुण सहजच लाभतात. प्रतिभावंत पुरुष मोठमोठ्या पर्वताला भेदून आपले मार्ग बनवतात. आपला आत असलेल्या क्षमतेचे जागरण म्हणजेच आपल्या प्रतिभेचे जागरण आहे. जे महापुरुष या प्रक्रियेतून तावून सुलाखून निघतात व त्यात सफल होतात ते चुंबकाप्रमाणे इतरांनाही आपल्याकडे आकर्षित करू शकतात आणि बऱ्याच जणांना आपल्या कार्यात, आपल्या नागरी ग्राम अभियानात सहभागी करून यशाच्या मार्गाने पुढे पुढे जाताना दिसू लागतात. पाहता पाहता एक मोठा समुदाय बनून जातो. सर्वांचे लक्ष एक असते, ध्येय एक असते, अभियान एक असते. कोट्यावधी भावनाशील सेवेकरी चालत राहतात आणि प्रतिभेला संपदा इतरांकडून कृपेच्या रूपानेही मिळू शकते, पण प्रतिभा मात्र आपल्या स्वतःच्या संकल्पाद्वारे, पुरुषार्थाने आणि आत्मविश्वासाने प्रकट होऊ शकते. आपण स्वतःच्या आपल्या प्रतिभेच्या जागरणासाठी जबाबदार असतो. आपल्या जीवनाचे सुकाणू पूर्णपणे आपल्याच हातात असतात, कुणा इतरांच्या हातात नसतात. भाग्याची गोष्ट अशी आहे की श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातील सेवेकरांच्या विशाल जनसमूहामध्ये अनेक सेवेकरी प्रतापवंत आहेत, या विशेष संपदेचे धणी आहेत, पण ही गोष्ट त्यांना स्वतः ओळखायची हवी आणि त्यानंतर पुढे जायला हवे.
प्रतिभावंत सेवेकरी जागे होऊन स्वतःला ओळखतात व आपली प्रतिभा ओळखून कामाला लागतात इतकीच अपेक्षा आहे. त्यासाठी प्रत्येकाने आपली इच्छाशक्ती, संकल्पशक्ती बळकट करून परमपूज्य gurumauli सांगत असलेल्या मार्गावर आपल्याला अव्याहत चालायचे आहे. श्री स्वामी समर्थ कार्य वैश्विक होण्यासाठी उपयुक्त वातावरण तेजोनिधी सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी आधीपासूनच तयार करून ठेवलेले आहे. अशा वेळी आपली भूमिका समर्थ जबाबदार सेवेकऱ्यांची आहे. आपण जर आपल्या असणाऱ्या प्राणवान प्रतिभेला ओळखून आपल्या पूर्ण शक्तीनिशी, सामर्थ्यानिशी व संकल्पासहित कार्याला लागलो तर सद्गुरू परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल यासारखे ध्येय आपण सहज साध्य करू शकतो. जर आपली प्रतिभा जागवायची असेल तर स्वतःला श्री स्वामी समर्थ परमपूज्य गुरुमाऊलींच्या विचारात निमग्न करून ठेवावे. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातील कोणत्याही नागरी ग्राम अभियानात नेहमी संलग्न ठेवावे.